Perfect आले.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे नीलू पाटील या चॅनलवरती. आज दहा के सबस्क्राईब झाल्यानंतर आज आपण नीलू पाटील सोबत थोडंसं बोलणार आहोत आणि आपल्या सोबत आहे नीलू पाटील.
तर आजची सुरुवात आमच्या बिंदास पाटीलने केली. आज आपण तुझं कधी झालं बिंदास?
आपलं पंधरा के पण मी ना बनवत नाही सध्या.
पंधरा बिंदास बिंदास पंधरा के झालेले आहेत ना, आपलं दहा के झालेले आहेत.
दहा के झाले आहेत, तर खूप खूप अभिनंदन.
अपेक्षा नव्हती तरी पण अपेक्षा नव्हती एवढं प्रेम भेटेल, तरी झाले आपले टेन के.
हो,
लवकरच आपलं पंधरा के पण होतील.
आपलं ध्यान दाखवा होता आपल्या स्क्रीनमध्ये.
ही आमची स्क्रीन आहे
आज आम्ही आलोय फार्म हाऊस इथे आलोय. आमचा पूर्ण ग्रुप आहे आणि आम्ही खूप एन्जॉय करणार आहे आणि नक्कीच या ब्लॉगला लास्टपर्यंत बघा.
आणि
खूप मजा करू, खूप राडा करू आम्ही.
खूप खूप एन्जॉय, कारण की आमचा ब्लॉगचे माझे तर व्हिडिओ पडलेले आहेत, पण आमचा जो ग्रुप आहे आम्ही दोन वर्ष झालं फार्म हाऊसला जायचा प्रयत्न करतो, प्लॅन करतो, पण आम्हाला कधीच सक्सेस झाला नाही.
असं नाही की हम्म. हा,
आता यावेळी झाला आमचा प्लॅन सक्सेस, तर खूप एन्जॉय करणार, खूप मजा करणार आहे.
खूप एन्जॉय करणार आहे. बरेच वर्षानंतर आमचा प्लॅन सक्सेस झाला आहे. बरेच वर्षामध्ये एक वर्षानंतर आम्ही प्लॅन बनवतो बनवतो दोन वर्ष झाली बघा.
एक ना दोन वर्ष झाली आपण.
मला तर एकच वर्ष असं वाटलं होतं, दोन वर्ष झाली.
तर आज खूप मजा येणार आहे.
खूप मजा करणार, आम्ही राडा करणार आहे.
तर आमच्यासोबत इथे दीपक सुद्धा आहे, पण आले आले त्याला मेसेज आणि
चला, खूप राडा करू.
फक्त स्नॅपचॅट आहे. इकडे बघा, इकडे ऋषी आहे, अक्षय ते गाडींच्या करते, गुड्डू सुद्धा आहे. आणि अजून आमची थोडी पोरं आली नाही, एक गाडी अजून मागं आहे. तर फार्म हाऊस तुम्ही बघू शकता, खूप छान असं फार्म हाऊस आहे. मी तर कसं वाटतं फार्म हाऊस तुला?
मस्त वाटला फार्म हाऊस म्हणा तर. खूप असं अपेक्षित नव्हतं मी. नीलू पाटीलने असं सजेस्ट केलं असं फार्म हाऊस. खूप छान असा फार्म हाऊस आहे.
तर माझ्या मित्राचाच फार्म हाऊस आहे, माझ्यासोबत जॉबला होता, त्याचाच मी फार्म हाऊस बुक केलं आहे. मस्त फार्म हाऊस आहे गुंद्र्यामध्ये. तर आता आम्ही चला आता पुढची प्रोसेस करतो, कारण की आम्हाला झालं लेट. तर किती वाजलं?
सहा सहा साडेसहा.
सहा वाजले. आता आम्हाला जेवण बनवायचे, तुम्हाला तर माहिती आहे जेवण कोण बनवणार?
नीलू पाटील,
नीलू पाटील. तर मीच जेवण बनवणार आहे. तर
नीलू पाटील आपला कुक आहे, आमचा ग्रुपचा सर्वात छान असा कुक आहे आणि घरात पण असं स्वादिष्ट नसतं त्याप्रमाणे असं बनवतो,
एकदम ब्रँडेड, एकदम स्वादिष्ट बनवतात ना. आपल्याला मेन गोष्ट आपल्याला ऑर्डरचा जमत नाही, आपल्याला स्वतःहून बनवलं आपण.
जमत नाही स्वतःहून डायरेक्टली त्याला तो बनवेल, मस्त बनवेल,
तर चला आता रोस्टेड बनवायचे आहेत.
मस्त बनवतो आपला बाई.
कोळंबी भेटली त्यांनी चांगली आहे, कोल मला तर नाही भेटली.
भेटले की नाही?
कलेजे बनवायचे आहेत, सुका चिकन, रोस्टेड विषय सगळं बनवू.
बरेच काही बनवायचं आहे आम्ही सर्व काही या ब्लॉग मध्ये दाखवू तुम्हाला, तुम्ही लास्टपर्यंत कंटिन्यू राहा.
तर आता आम्ही पहिले हा तर आता आता आम्ही डायरेक्ट पहिले जातो बनवायला, कारण की खूप उशीर झाली आम्हाला. तर तुम्हाला बघायला भेटेल, तर तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका.
यस, लास्ट स्किप करू नका. जर स्किप केली तर मजा नाही ना व्हिडिओ बघायला.
हे बघा इकडे बघा, नाश्ता बघा, गुड्डूला सुद्धा आणले. गुड्डू शाळेत चालता का आज?
ना सुट्टी आज दोन दिवस सुट्ट्या.
आज ना उद्या सुट्टी. तर चला आता मी तुम्हाला पुढचं काय आहे ते दाखवतो. यांचे हेर चाललं लगेच फोटो, फक्त फोटो पाहिजे त्यांना. अरे बस बाबा बा, काय कडक पोज आहे गुड्डूची. यो शूटर, फोटो शूटर. आता अक्षय पण गेला तिथं फोटो करायला. अक्षय बस, अरे उद्या करू ना फोटो. बघा बघा पोज बघा, पोज बघा फक्त.
असे तसंच राहा.
तर आता यांच्या असंच नाटकं चालू होती, तिकडे कामं करायला कोणीच नाही. चला बाबा चला कामं करायला चला, टाइमपास होऊन फोटो नंतर करा.
नंतर करू थांब जरा.
तर भाया तुला कसं वाटलं बा मग?
एक नंबर आहे.
हा
मारीन पहिले माझा फोटो काढ.
तर यांच्या मागे लागून जमणार ना, तर चला आम्ही जातो. आता अक्षय ना मी पुढची प्रोसेस चालू करतो, कारण की आपण जेवण चिकन बिकन सगळं काही बनवायचं.
थोडा लेट आलाय तो, तीन वाजता येणार होता, तर तो सात वाजता कसा आला? तुम्ही संगम, तुम्ही मला संगम तुम्ही मला हर्ट केला आणि मला त्यांनी त्यांनी मला सोबत नाही आणलं.
एक कांदा ए यो पहिले मिक्सरला लाव.
पण काही नाही, ऋषी पाटील सोबत आलो. तर पूर्ण सामान बिमान तुम्हाला सगळं दाखवत आहो, चड्ड्या मी दाखवतो त्यांच्या.
ए ऋषी यो मिक्सरला लाव ना पहिले.
आमच्या इकडे गुड्डू, भावेश, हर्ष पाटील.
इकडे बघा कधी काम जोरात चालू आहे आमचा.
नाव काय ब्लूटूथचा?
लसूण सोलतात आमचे मित्र आणि सनीला यो लावायचे त्यासाठी तो.
विवो, विवो आहे ना?
सनी काय झाला
नाही, साऊंडचं नाव विचारतोय.
आता रातभर वाजवायचे, आता करा नाही गोंगाट.
जरा कनेक्ट करून घेतो, डीजे मास्टर बनायचे ना रात्री.
आणि तू पण जर यांच्यासारखं काही काम केला तर जरासा
करणार भावा मस्त.
बघ, तुला एकदम टोप धावाला
हे लवड्या हो जावीत ना.
इग्नोर. काय तर इथं आमचं चिकन आहे, कलेजी आहे, हे आमचं किचन आहे.
तुझं झाला का नाही आपला?
अरे बाबा आता लसूण झाला, मिरच्या झाल्या ना, आता तो अद्रक आहे, आता त्याला इचर संगम इकडे बघ.
हा.
आता विशालला इचर, मगाशी त्यांनी मुलं धावलं, आता काय धावतं इचर.
काय करतो आता? टोमॅटो आता टोमॅटो.
चामडा वकील चामडा.
वकील आज मग नाईट आउट.
हा
नाही डाऊट, नाही डाऊट,
आज पाच झोपायचं.
बस
वाट लावून ठेवू.
बस बस.
बघ कसा आहे बघ.
निलबंड दादा, आपलं काय चालू आहे?
आता आपण मस्तपैकी चिकन सुका बनवणार आहोत आणि आता तिथं दाखवत ना ते आपण मॅरिनेट करायला लावूया ते रोस्टेड, हा ते रोस्टेड तवरे बनवायचे आहेत.
हा, रोस्टेड बनवते रे.
आणि इकडं चिकनचा आपल्याला सुका बनवायची आहे आणि रस्सा बनवायची जेवणाची.
हा,
बस एवढं. आणि कलेजे झाले आपल्या, कलेजे कुठे?
इकडं ऋषी कारण दे ना काय कळजी.
ते कलेजे तिथं झाले. आता इकडं बघ, तर आता आपण सगळा बनवू. आता व्हिडिओ स्टॉप, कारण आपल्याला व्हिडिओ बनवायला बी नीट पॅटर्न. आता डायरेक्ट नंतर आपण पार्टीला बसता व्हिडिओ बनवू. चला तर मित्रांनो, आमचा फायनली सगळा बनवून झालेला आहे. तर महेशने खूप हेल्प केली, आपला मित्र आला त्याच्याच गावात आल्यावर. आणि महेशने जो फार्म हाऊस आपल्याला बघून, महेश कोणचा आहे हो?
काकाच आहे रे माझ्या.
त्यांच्याच काकाचा आहे. आता इकडे बघा ही सगळी बसली, आता इकडे घेऊन गेल्यात. तर आता मस्त की आमचं सगळं बनवून झालं. आता आम्ही पण चालू पार्टी करतो, एन्जॉय करतो.
तर आता
थोडी पार्टी करून झालेले आहे, तर सर्वजण गेले आंघोळ करायला. मी पण कधीपासून आंघोळ करत होतो. इकडे बघा, तर सर्वजण एन्जॉय करतात आता.
आणि आपला जय डीजे वाला ऑपरेट झाले. तर मित्रांनो खूप एन्जॉय केला. काय सुंदर सनी.
मस्त एन्जॉय केला आम्ही, खूप एन्जॉय केला. म्हणजे स्विमिंग पूलमध्ये खूप एन्जॉय केला, खाल्लं पिलं आणि त्यानंतर सर्वांनी आंघोळ केली आणि मज्जे मस्त मजा केली. आता मिनिमम जवळपास अ, दोन वाजून अठ्ठावीस मिनटं झाले आहेत आणि आता आम्ही सर्वजण फ्रेश होतोय. त्यानंतर असं कपडे घालतोय, विअर केलोय, कपडे विअर केले, त्यानंतर मस्त झोपतोय.
आता तर झोपायची वेळ आली. आता आम्ही जेवलो, आता दुसरी जेव. खूप एन्जॉय केला आहे पण आता सर्वजण जेवायला बसल्यात, आता जेवते आणि झोपतील. कारण गुड मॉर्निंग गायज. तर आता सगळेजण उठलेले आहेत. इकडे बघा गुड्डू, मजा आली का रात्रीने? फुल मजा केली. आणि तोंडा बघा सगळे अवतार बघा. सगळ्यात जास्त मजा दीपक शेटने केली ना दीपक? चला आता मी चाललो स्विमिंग पूल मध्ये आंघोळ करायला. लक्ष जायचं ना? चला चला चल भाऊ, चला चला आता स्विमिंग पूल मध्ये आंघोळ करू थोडे वेळ आणि मग घरी निघू. ए थांबा, मी व्हिडिओ बनवतो तुमची. परत घे पहिले तुझे.
ए कबीर बघ, कबीर बघ, कबीर असं जाऊ ना.
एक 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 परा. हा ए बा किरण, किरणनी घाण केली बा, किरणनी घाण केली, किरणनी घाण केली. हा परत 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 यांना यांना एक कशी व्हिडिओ पण बनवतात नाही. अरे यो जुना झाला, जुना झाला तरी तुम्ही नीट कराच ना. किरणने वाटवलं लेवला. ठीक आहे ठीक आहे, वापस करा वापस करा वापस करा.
त्याला माहित ना किरणला.
परत परत तू पहिल्या. हा एक दोन तीन. हा अशी तू धर ना वरती. हा तुझे बारीक पोरं का बसले
नो इंटरेस्ट. बारीक.
बाबू. ए कबीर बाबू, यो बघा डॉल्फिन आमचा डॉल्फिन आला. ए गालात पोरची डॉल्फिन. ये ये पुरे पुरे विशाल पुरे. हे डॉल्फिन ते ना दिसत. तर आता मी डायरेक्ट येतो इथून उडी मारीन. आता मी डायरेक्ट उडी मारीन आता मोबाईल घेऊन.
हा मोबाईल घेऊन उडी मारीन डायरेक्ट. दिसता की मोबाईल येऊन टाकू, मोबाईल येऊन ना डायरेक्ट उडी देखतो. माझा ब्लॉग चालू आहे. ए पले ए पल. तर मित्रांनो खूप मजा केली. काल आलो होतो आपण, काल किती वाजता आलो होतो? सहा वाजता. सहा वाजता आलो होतो. आता वाजले एक, तर आम्ही चाललो होतो घरी. खूप एन्जॉय केला सर्वजण मित्रांनी, खूप एन्जॉय केला. आणि आम्ही दोन वर्षाचा आमचा प्लॅन सक्सेस झाला आता आमच्या ग्रुपचा. तर खूप मजा आली. आणि आता इथे थोडे शूट करतात, यांचे फोटो शूट करतात. तर आता आम्ही चाललो आहे घरी. तर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.